नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पण चोरडे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरची गटालाच हार झाली. मित्रांनो, काल आपल्या बकासूरचा पायरा चांगला नसल्यामुळे गटालाच आपल्या बकासूरला काल हार मिळाली. तर मित्रांनो, आता आपला बकासुर नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आता आपला बकासुर पुढच्या नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 30 तारखेला भव्य दिव्य असं अजिंक्य केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला 1,01,001 रुपये, द्वितीय क्रमांकाला 71,001 रुपये, तृतीय क्रमांकाला 51,001 रुपये, चतुर्थ क्रमांकाला 25,001 रुपये, पाचव्या क्रमांकाला 15,001 रुपये आणि सहाव्या क्रमांकाला 11,001 रुपये. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरला बरेच दिवस झालं गुलाल नाही, त्यामुळे मित्रांनो मामा या मैदानात बकासूरचा पायरा हा टॉपचा करणार. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या बकासूरचा या अजिंक्य केसरीच्या मायणी मैदानात 100% पायरा असू शकतो. मित्रांनो, पहिला नंदी म्हणजे निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, हा जोड देखील बरेच दिवस आपल्याला पळताना दिसला नाही, त्यामुळे मित्रांनो सर्जा आणि बकासुर देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसतील. त्यानंतर मित्रांनो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, चिक्या आणि बकासुर जेव्हा जेव्हा पळाले आहेत तेव्हा तेव्हा मित्रांनो ही जोडी गुलालात राहिली आहे आणि मित्रांनो ही जोडी देखील आपल्याला या मायणी मैदानात पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासुर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.